Yeah, yeah.
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की बीट मार्क, शेक एपेक्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला डी एम करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आधी अशा प्रकारे आपलं सुपर व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचे सिंगापूर सर्व्हर. ठीक आहे. नंतर आता काय करायचे, आपलं कॅपकट प्रो ओपन करायचे आणि जर कॅपकट प्रो नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे. ठीक आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल डिस्क्रिप्शनला. आता तुम्ही काय करायचे, आधी जे काही न्यू व्हिडिओ आहे आपलं तर याच्यावरती टॅप करायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो घ्यायचा आधी. ठीक आहे. नंतर तुम्हाला जर फोटो रिप्लेस करायचे असतील तर नंतर तुम्ही फोटो पण रिप्लेस करू शकता. आधी अशा प्रकारे फोटो घेऊन ॲड करून घ्यायचे. नंतर आधी काय करायचे, पुढे हा जो काही लोगो व्हिडिओ असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. नंतर फोटोची लेअरला अशा प्रकारे तीस एक सेकंदापर्यंत आधी ओढून घ्यायचे. परत सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. परत इथून आता वरून आपला जीपलचा फोल्डर सिलेक्ट करून इथं जो काही मी तुम्हाला लॅरिक्स म्हणजे बीटमार्कचा आणि ऑडिओ सॉन्गचा एक मी ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ बनवून दिलेले, तर इथून हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. नंतर खाली ऑप्शन आहे तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि ज्या ठिकाणी तुम्हाला इथं एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल अशा प्रकारे बघू शकता या ठिकाणी, तर इथे यायचे आणि ते याच्यावरती क्लिक करून आता या व्हिडिओवरचा ऑडिओ इथं खाली घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. नंतर परत या ॲरोवरती क्लिक करायचे, परत आता या ब्लॅक स्क्रीनचा आपला जो काही बीटमार्कचा व्हिडिओ आहे तर याच्यावरती यायचे. ठीक आहे. आता हा व्हिडिओ जसं आहे तसं राहू द्यायचे. आता फक्त ज्या पण ठिकाणी तुम्हाला बीट नाव दिसतील नाव दिसतील जसे की आता बीट वन आहे तर इथं इथं थांबायचे, वर वरचा जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून स्प्लिट करायचे. परत अजून पुढे यायचे, परत इथे तुम्हाला बीट टू नाव दिसेल तर या याच्यावरती येऊन फोटोला स्प्लिट करायचे. परत बीट थ्रीवरती यायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी beat one, beat two, beat four नाव दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही तुमच्या वरचा मेन फोटो पटापट स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट हा फोटो स्प्लिट करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओमध्ये ज्या पण ठिकाणी बीट नाव होते तर त्या त्या ठिकाणी मी आता वरचा मेन फोटो स्प्लिट करून घेतलेले आहे. आता बीट तेवीसपर्यंत टोटल आपले बीट आहे, तर बरोबर तुम्ही कट करायचे, ठीक आहे, थांबून थांबून. नंतर जो काही ब्लॅक स्क्रीनचा आपण व्हिडिओ घेतलेला आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. आणि जर तुम्हाला वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर ते चेंजेस करू शकता तुम्ही इथून. तुम्हाला जे पण फोटो चेंज करायचे असतील, जसे की आता दोन नंबरचा फोटो तुम्हाला चेंज करायचा असेल तर याच्यावरती क्लिक करून खाली ऑप्शन यांना स्क्रॉल करून इथं तुम्हाला एक रिप्लेस नाव दिसेल, तर याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही फोटो फोटो असेल तर तो वेगवेगळे फोटो इथून अशा प्रकारे प्रत्येक फोटो रिप्लेस करू शकता. तर मी आता एडिटिंग करताना हा एकच फोटो राहू देणार आहे, ठीक आहे. तर तुम्हाला जर वेगवेगळे फोटो लावायचे असतील तर तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. आता आधी काय करायचे, आधी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि नंतर आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, अशा प्रकारे इफेक्ट्समध्ये येऊन व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. तर इथं तुम्हाला एक ट्रेंडिंग न्यू अशा प्रकारे काही टॅब दिसतील. आता इथं काहीच करू नका मित्रांनो, इथं तुम्हाला लवकर तो इफेक्ट सापडणार नाही. आता वरती तुम्ही सर्च आयकॉनवरती क्लिक करायचे आणि इथं तुम्ही फक्त काय करायचे, मल्टी आणि पोलॅरॉइड हे तुम्ही टाईप करायचे आणि सर्च करायचे. तुम्ही स्पेलिंग बरोबर बघून घ्या, स्पेलिंग जर चुकली तर इफेक्ट तुम्हाला सापडणार नाही. जसे की आता बघू शकता एक नंबरला इफेक्ट आलेला आहे, याच्यावरती क्लिक करायचे. इथून मी आवाज कमी करून घेतलेला आहे कॉपीराईटमुळे, ठीक आहे. आता जसे की आता इथून मी हा इफेक्ट घेतलेला आहे, इफेक्ट घ्यायचे आणि याची रेस पहिल्या फोटो एवढी कमी करून टाकायची. नंतर इथं तुम्हाला एक ॲडजस्टचं ऑप्शन दिसेल, याच्यामध्ये जाऊन तुम्ही काय करायचे, स्पीडला सत्तावन्नपर्यंत कमी करायचे, सत्तावन्नपर्यंत, ठीक आहे, वाढवून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे आणि ओके करायचे. आता पहिला आपला व्हिडिओ इफेक्ट लागून गेलेले आहे. त्या आधी काय करायचे, आधी अजून एकदा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. तुम्ही काय करायचे, इथं थोडंसं पुढे यायचे, तर तुम्ही काय करायचे, इंट्रो आणि आउटरो नावाचं नवीन ऑप्शन आहे तर याच्यावरती यायचे. नंतर सुपर लार्ज स्पोर्ट नावाचा ब्लरवाला एक इफेक्ट आहे, तर तुम्ही हा लावू शकता स्टार्टिंगला, ठीक आहे, बराबर वाटेल म्हणून, छान वाटेल अशा प्रकारे म्हणून तुम्ही हा लावू शकता. त्यानंतर अजून पुढे यायचे. आता जो की आता आपला एक दोन तीन चार, तर हा जो काही चार नंबरचा फोटो आहे तर याच्या सुरुवातीला यायचे. नंतर तुम्ही बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, क्लोनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही काय काय करायचे, फ्रेगमेंट क्लोन नावाचा जो काही हा बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि याची रेंज जी काय आहे ते चार पाच सहा सात, तर हे, हे चार फोटोंना राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर आठवा आठवा नंबरचा फोटोवरती यायचे, परत तुम्ही काय करायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. आणि तुम्ही काय करायचे, आता इथं तुम्ही क्लोनमध्येच थांबायचे, नंतर थोडंसं खाली यायचे, ठीक आहे. तर इथं तुम्हाला फोंटम क्लोन नावाचा बघू शकता हा बॉडी इफेक्ट दिसेल, तर इथून हा घ्यायचे आणि ह्या बॉडी इफेक्ट्सला तुम्ही काय काय करायचं, आठ नंबर नऊ नंबर दहा नंबर, तरी तीन फोटोंना राहू द्यायचे, बाकीचे रेस कमी करून टाकायचे. नंतर परत तुम्ही काय करायचे, परत आपला जो काही अकरा नंबरचा पुढचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे. नंतर परत बॉडी इफेक्ट्समध्ये येऊन ग्लोईंग ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे. इथून तुम्ही टोटम फ्लेम्स नावाचा जो काही बॉडी इफेक्ट आहे तर इथून लावून घ्यायचे आणि याचे जे काही रेष आहे जसे की अकरा बारा तेरा, तर हे तीन फोटोंना ठेवायचे आणि नंतर इथं ऑटोमॅटिक गायब होऊन जाईल, राहू द्यायचे, ठीक आहे. नंतर आता काय करायचे, चौदा नंबरच्या फोटोवरती यायचे, परत बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, परत तुम्ही काय करायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये थांबायचे, अशा प्रकारे खाली यायचे.
आणि खाली आल्यानंतर गॅस वेव्स नावाचा इथून बघू शकता बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे आणि हा तुम्ही काय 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 करायचं चौदा पंधरा सोळा सतरा तर चार फोटोंना राहू दे. नंतर अठरा नंबरच्या फोटोवरती यायचे. परत तुम्ही आता काय करायचे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही काय करायचे इथं तुम्ही सर्चमध्ये फक्त तुम्ही ब्लर अशा प्रकारे टाईप करायचे. ठीक आहे, ब्लर अशा प्रकारे टाईप करायचे आणि फक्त जो काही ब्लर नावाचा इफेक्ट असेल बघू शकता हा वाला एक नंबरला येतो, तर हाच इफेक्ट इथून घ्यायचे, ओके करायचे आणि फक्त हे जे काही दोन फोटो आहे तर हे दोनच फोटोंना लावायचे. बघू शकता अशा प्रकारे अठरा ते अठरा आणि एकोणावीस तर हे दोनच फोटोंना लावायचे. नंतर ॲडजस्टमध्ये येऊन ब्लरचे रेस तुम्ही वाढून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तर तुम्ही ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत वाढून घ्यायचे. नंतर जे काही वरचे दोन फोटो आहेत तर यांच्यावरती क्लिक करून काय करायचे, इथं तुम्हाला डुप्लिकेट नाव दिसेल. ठीक आहे, आता जो काही हा आपला अठरा नंबरचा फोटो याच्यावरती क्लिक करायचे, नंतर डुप्लिकेट करून घ्यायचे फोटोला. नंतर परत त्या डु डुप्लिकेट झालेल्या पुढच्या फोटोवरती येऊन लागेल ॲटोमॅटिक. नंतर पुढं परत तुम्ही अशा प्रकारे पुढे यायचे आणि ओव्हरलेवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला जो काही फोटो असेल तर तो अशा प्रकारे खाली येऊन लागेल. नंतर फोटोवरती टच करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे आता जो काही हा पहिला आपला ब्लरवाला फोटो आहे तर हे हा एक आहे. ठीक आहे, तर इथं यायचे, तर इथं बघू शकता इथं आपण ब्लरवाला इफेक्ट लावलेले आहे. ठीक आहे, तर या फोटोच्या खाली घेऊन घ्यायचे बराबर. ठीक आहे, नंतर याच्या पुढचा जो काही फोटो असेल तर याला पण तुम्ही सॉरी डुप्लिकेट नाही केलं तरी चालेल, तुम्ही अशा पद्धतीने रेस वाढून घ्या वाटल्यास आणि मध्यभागी यायचे फोटोंच्या आणि फोटोला इथून खालचा ओव्हरलेचा फोटोला स्प्लिट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे वेगवेगळे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत. आणि फोटो चेंज करायचे असतील तर तुम्ही रिप्लेस करू शकता जसे जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही काय करायचे अठरा नंबरचा आणि एकोणावीस नंबरचा फोटोला तुम्ही डुप्लिकेट फोटो करून इथं खाली तुम्ही ॲड करून घ्यायचे ओव्हरलेमधून. ठीक आहे, आणि ब्लर नावाचा तुम्ही पण बॉडी इफेक्ट्स लावून घ्यायचे. ठीक आहे, नंतर याच्या नंबर याच्या पुढचा जो काय आता वीस नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे, परत तुम्ही इफेक्ट्समधून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे, नंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि अशा प्रकारे तुम्ही खाली यायचे. आणि इथं तुम्हाला खाली एक मशिनिकल नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून घ्यायचे आणि वीस एकवीस नंबरचा जो काही दोन फोटो आहे तर यांना लावून घ्यायचे. नंतर परत बावीस नंबरच्या फोटोवरती यायचे, परत तुम्ही काय करायचे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि तुम्हाला एक ट्रेंडिंगमध्ये क्रॉस स्प्लिट नावाचा बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट भेटून जाईल, तर लावून घ्यायचे. सापडत नसेल तर वरती स्पेलिंगवरती तुम्ही सर्च करून हा इफेक्ट सापडू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट लावून घ्यायचे जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे. पहिला फोटो जसे तसं तुम्ही सोडून द्यायचे, दोन नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, नंतर इनमध्ये थांबायचे, इथून तुम्ही रॉक वर्टिकल नाव सॉरी रॉक वर्टिकल नाही खाली यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे खाली यायचे ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे.
त्या ठिकाणी थांबायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकता रेक्टँगल आउट नावाचं एक इथं इनमध्ये ॲनिमेशन आहे, हा वाला तुम्ही ना टेक्स्ट नीट बघून घ्या, ठीक आहे, स्पेलिंग. तर जो काही हा दोन नंबरचा फोटो आहे तर याला हा ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर तीन नंबरचा फोटोवर तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, रॉक व्हर्टिकल नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर परत ओके करायचे. परत याचा पुढ याच्या पुढचा आपला चार नंबरचा फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये यायचे. नंतर इथून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. परत पुढचा आपला फोटोवरती यायचे पाच नंबरचा. परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथून तुम्ही ओबले नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. बघू शकता हा वाला ओबले नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर परत सहा नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे. परत तुम्ही सहा आता काय करायचे, झूम ऑन नावाचे ॲनिमेशन लावायचे कॉम्बोमधून, ठीक आहे. नंतर परत तुम्ही सात नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमधूनच तुम्ही काय करायचे, स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन परत तुम्ही लावायचे. परत तुम्ही आता पुढच्या आठ नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे. आता बघू शकता आता हा पुढचा आपला आठ नंबरचा फोटो आहे, ठीक आहे. या आठ नंबरचा फोटोवरती यायचे आणि परत तुम्ही काय करायचे, इथं ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमध्ये राहायचे. नंतर पेंडुलम जो काही वन नावाचे ॲनिमेशन आहे तर आठ नंबरचा फोटोला पेंडुलम वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर नऊ नंबरचा फोटोला तुम्ही पेंडुलम टू नावाचे ॲनिमेशन इथून लावायचे हा वाला. नंतर परत तुम्ही दहा नंबरचा फोटोवरती यायचे. परत तुम्ही काय करायचे, इथं ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, ट्रेन फोर नावाचा तुम्ही ॲनिमेशन इथून शोधायचे, ठीक आहे. खाली यायचे अशा प्रकारे खाली चालायचे. तर अशा प्रकारे खाली चालायचे तर तुम्हाला ट्रेन फोर नावाचे ॲनिमेशन दिसेल. तर इथून या फोटोला दहा नंबरचा फोटोला ॲनिमेशन लावून घ्या, ठीक आहे. आणि नंतर अकरा नंबरच्या फोटोवरती यायची आणि याला तुम्ही काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायची आणि याला तुम्ही ट्रेन टू नावाचं ॲनिमेशन इथून तुम्ही शोधायचे, ठीक आहे. हा आपण फोर लावला आहे तर आता आपण ट्रेन टू लावायचे, ठीक आहे. नंतर त्यानंतर आता बारा नंबरच्या फोटोवरती यायचे. नंतर इथून ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन परत लावायचे. परत आता प-, पुढच्या तेरा नंबरच्या फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे. कॉम्बोमधूनच तुम्ही काय करायचे, सॉय इन नावाचा तुम्ही ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे. खाली यायचे अशा प्रकारे खाली चालायचे आणि इथं बघू शकता सॉय सॉईन इन नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर चौदा नंबरचा फोटोवरती येऊन ॲनिमेशनमध्ये यायचे परत तुम्ही आणि परत तुम्ही इथून डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. खाली चालायचे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन दिसेल तर लावून घ्यायचे. नंतर अजून पुढचा जो काही आपला फोटो आहे जसे की पंधरा नंबरचा, तर याच्यावरती येऊन तुम्ही डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन इथून तुम्ही लावायचे, ठीक आहे. डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे, ठीक आहे. चौदा चौदा सॉरी पंधरा नंबरच्या फोटोला. नंतर आता जो काही सोळा नंबरचा फोटो आहे पुढचा, तर याच्यावरती येऊन तुम्ही काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्येच तुम्ही खाली यायचे अशा प्रकारे आणि इथून तुम्ही ट्रेन वन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, अशा प्रकारे खाली यायचे आणि इथं बघू शकता ट्रेन वन नावाचे ॲनिमेशन आहे तर इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर परत ओके करून तुम्ही काय करायचं, अजून सतरा नंबरचा पुढच्या फोटोवरती यायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे अशा प्रकारे आणि परत तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे. नंतर परत तुम्ही अठरा नंबरच्या पुढच्या फोटोवरती यायचे, ठीक आहे.
आता इथं आपण ओव्हरलेमधून फोटो लावले दोन, ठीक आहे, अठरा ते एकोणवीस नंबरचा. त्यासाठी तुम्ही काय करायचे, बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे आणि हे आपण दोन फोटो लावलेत बघू शकता. आणि वरती पण आपण दोन फोटो लावले. आता जे काही वरचे दोन फोटो आहेत त्यांना यांना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये येऊन कॉम्बोमधून तुम्ही, तुम्ही काय करायचे, पेंडुलम वन नावाचा आणि पुढच्या फोटोला पेंडुलम टू नावाचा, अशा प्रकारे तुम्ही हे दोन ॲनिमेशन लावून घ्यायचे अठरा एकोणावीस, ठीक आहे. नंतर जे काही खालचे दोन फोटो आहेत तर यांच्यावरती यायचे. आता खालचे आधी जे काही दोन फोटो आहेत तर यांच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे खाली आणि एकदम खाली यायचे, अशा प्रकारे एकदम खाली यायचे, यायचे, ठीक आहे. आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला रोलर कोस्टर टू आणि रोलर कोस्टर वन नावाचा अशा प्रकारे दोन तुम्हाला ॲनिमेशन दिसतील. तुम्ही इथं स्पेलिंग बघून घ्या. तर पहिला जो काही अठरा नंबरचा फोटो आहे, अठरा नंबरचा फोटोला रोलर कोस्टर वन नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर परत तुम्ही आता एकोणीस नंबरचा जो काही खालचा फोटो आहे याला तुम्ही रोलर कोस्टर टू नावाचे ॲनिमेशन इथून अशा प्रकारे लावून घ्या, ठीक आहे, बघू शकता. नंतर आता पुढच्या फोटोवरती यायचे, आपला वीस नंबरचा फोटोवरती. नंतर याला आता ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्ही काय करायचे, ट्रेन फोर नावाचे ॲनिमेशन परत तिथून लावायचे शोधून, ठीक आहे. तर अशा प्रकारे ट्रेन फोर नावाचे ॲनिमेशन लावून घ्यायचे वीस नंबरचा फोटोला. परत आता पुढचा एक एकवीस नंबरचा फोटोवरती येऊन याला तुम्ही स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर परत बावीस नंबरच्या फोटोवरती येऊन तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे. परत तुम्ही याला काय करायचे, डिस्टॉर्ट राईट नावाचे ॲनिमेशन तुम्ही लावायचे अशा प्रकारे. आणि परत आता प-, पुढचा तेवीस नंबरचा फोटोला तुम्ही काय, काय करायचे, डिस्टॉर्ट लेफ्ट नावाचे ॲनिमेशन लावायचे. नंतर आता चोवीस नंबरचा डायरेक्ट शेवटचा फोटोवरती येऊन तुम्ही काय करायचे, इथून याला स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचे ॲनिमेशन लावून द्यायचे. आता जे जे मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते ते बराबर तुम्ही लावून घ्या. आणि त्यानंतर बघू शकता किती छान आणि एकदम सुंदर कडक पद्धतीने आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता त्यानंतर काय करायचं, आता जो काही, अ, दोन नंबरचा फोटो आहे याच्या सुरुवातीला यायचे. आता तुम्ही दोन नंबरचा फोटोला काय करायचे, इथं आता ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला एक मी इमोजी पी एन जी दिलेली जिप फाईलमध्ये, तर इथून ती पी एन जी ॲड करून घ्या, ठीक आहे. जशा प्रकारे ही पी एन जी मी घेतलेली तर ती ॲड करून घ्या आणि वरती कोपऱ्याला तुम्हाला ज्या पण ठिकाणी लावायचं असेल त्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे दोन बोट ठेवून कुठेही तुम्ही कोपऱ्याला लावू शकता. नंतर पी एन जीच्या लेअरला शेवटीपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे खाली घेऊन घ्यायची आणि शेवटीपर्यंत वाढून घ्यायची, ठीक आहे. आणि त्यानंतर बघू शकता किती मस्त आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. नंतर आता क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायची. आणि जर तुमच्याकडे कॅपकट प्रो नसेल तर तुम्ही आपल्या टेली टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचा आहे, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून, अ, सेव्ह टू डिव्हाइस या नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.